राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना काँग्रेसला विदर्भातून आणखी एक मोठा धक्का बसला आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड मोर्शी मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांचे पुत्र विक्रम ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्या उपस्थितीत विक्रम ठाकरे यांनी आज पक्षप्रवेश केलाय. यावेळी अनेक भाजप नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. विक्रम ठाकरे हे मागील काही दिवसांपासून भाजपच्या संपर्कात होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारांची इच्छा व्यक्त केली होती. मात्र उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या प्रवेशामुळे विदर्भातील काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसल्याचे राजकीय वर्तुळात म्हटले जात आहे.
तुम्हालाही त्यावेळेस 1 लाख बूथवर मतदार यादी विधानसभेच्या पहिले लावली होती, तेव्हा तुम्ही एकही ऑब्जेक्शन घेतलं नाही. म्हणजे मतदार यादीवर ऑब्जेक्शन नाही. मतदानाची पेटीवर मतदान चालू होतं तेव्हा कोणत्याही बूथ एजंट तुमचं ऑब्जेक्शन घेत नाही. 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता मतदान यादीची पेटी सील झाली, ऑब्जेक्शन नाही. पण जसे 3 कोटी 17 लाख मतं मिळाले, आपले 237 आमदार निवडून आले, देवेंद्र फडणवीस सरकार आलं. आता राहुल गांधी म्हणते ते मतदार यादी बोगस आहे म्हणते. माझं चॅलेंज आहे मोर्शीमधनं विक्रम, तू आज पक्षप्रवेश केला, राहिलेल्या काँग्रेसवाल्याला चॅलेंज आहे, त्यांनी या ठिकाणी राहुल गांधीला कळवा, नाही तर मीडियावाल्यांनी कळवा. अरे आया धमक तुमच्यामध्ये. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आता यादी चेक करून टाका. तुमच्या मोर्शीची, वरुडची यादी चेक करून टाका, महाराष्ट्राची यादी चेक करून टाका. पुन्हा एकदा डिसेंबर, जानेवारी, फरवरीमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये 51%च्या वर मतं घेऊन महायुतीचं सरकार या ठिकाणी महायुतीचे 13,000 कार्यकर्ते निवडून येतील. 13,000 कार्यकर्त्याची निवडणूक आहे. हे जेव्हा हारले तेव्हा मतदार यादी चुकली, हे जेव्हा हारले मशीन चुकली, आणि हे जेव्हा जिंकले यादी बरोबर, हे जेव्हा जिंकले मशीन बरोबर. आणि त्यामुळं काही काळजी करू नका. आपण सर्वांनी आजपासनं विक्रमजी आपण या ठिकाणी कामाला लागा. मी तुम्हाला या ठिकाणी पक्षप्रवेश करण्याकरता एवढा करता आलो आहे की तुमची प्रतिष्ठा, भाजपाची प्रतिष्ठा एक झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये एकही माणूस पंजावर निवडून येणार नाही, याची आपण सर्वांनी आज संकल्प करा. सर्वांचा संकल्प आहे, जरा हात वर करून सांगा मला. सर्वांनी संकल्प केला आहे. काँग्रेस.
आपण या भारतीय जनता पक्षात सामील झालं पाहिजे आणि योग्य निर्णय घेतला विक्रम. विक्रम ठाकरेंनी योग्य निर्णय घेतला की बरोबर योग्यच वेळ म्हणायची. जी वेळ चांगल्या कामासाठी असते त्याला योग्य वेळ म्हणतात आणि योग्य वेळेला निर्णय घेतला. फरक फक्त एकच गोष्ट आहे, कोणीही भारतीय जनता पक्षात आलं कोणी भारतीय जनता पक्षात आलं तरी त्यांनी साखर म्हणून यावं. आणि विक्रमने अगोदरच सांगितलं, जेव्हा बावनकुळे साहेबांनी हे झाले, भेट झाली त्यांची, आणि त्यावेळेला सांगितलं की मी साखर म्हणून काम करेन, मी मिठाचा खडा म्हणून काम करणार नाही.
माझ्या या प्रवेशाच्या अनुषंगानं आपल्याकडून एकच अपेक्षा आहे की जे 15-20 वर्षापासून जे काही आम्ही राजकीय राजकारणाला किंवा राजकीयाला बळी पडलो आणि कामाच्या अनुषंगानं जेव्हा केव्हा आम्ही जिल्ह्याच्या नेत्याकडे गेलो किंवा वरच्या नेत्याकडे तर जाता काही योग आला नाही, पण जेव्हा जेव्हा काही जिल्ह्याच्या नेत्याकडे गेलो तेव्हा तेव्हा आम्हाला निराश होऊन त्या ठिकाणी यावं लागलं.